मुळात तुम्ही घेतलेले अनेक निर्णय टिकले, म्हणजे मधल्या काळामध्ये सर्वात मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जर कोणाच्या काळात झाले तर ते एकनाथ शिंदेच्या काळात झाले.
पाच हजार लोकांना आम्ही अधिसंख्य पदांना देखील जे सिलेक्शन झालं होतं पण अपॉइंटमेंट मिळाली नव्हती सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयादरम्यान, त्यांनाही नोकऱ्या दिलेल्या आहेत आम्ही.
अगदी तो निर्णय, तो महत्त्वाचा निर्णय झाला.
तो महत्त्वाचा निर्णय.
म्हणजे त्या निर्णयामुळे ज्या ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळणं अपेक्षित होतं त्यांना पण आरक्षण मिळालं.
आज सारथीमध्ये बघा, सारथीमध्ये M P S C U P S सीची मुलं आता येत आहेत. सारथीमध्ये आपण कोर्सेस वाढवले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून आपण त्यांना स्वतःच्या पायावर उभं करतो आहे. दहा लाखाचं लिमिट पंधरा लाख केलं आम्ही.
अगदी महत्त्वाचा निर्णय, अगदी खरं महत्त्वाचा निर्णय.
बिनव्याजी व्याज सरकार भरतं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे जसं ओबीसीला देखील जे काही त्यांना फाय सवलती आहेत त्याप्रमाणे, आणि पण ओबीसीचं आरक्षण कमी करून मराठा समाजाला देण्याची भूमिका सरकारची कधी नव्हती.
सवलती आहेत अजिबात. सरांनी सांगितलं तसं शिंदे साहेबांनी सांगितलं त्यानुसार वेगवेगळ्या स्कीम्समधून जे फंडिंग दिलं जाते सारथी किंवा इतर योजनांमधून, त्यातून रोजगार, स्वयंरोजगार निर्माण व्हावा. कारण वीस लाख नोकऱ्या या पूर्ण महाराष्ट्रात सरकारी नोकऱ्या आहेत. दरवर्षी किती पदं निघून निघून निघतात, पंधरा हजार, वीस हजार. आणि या परिस्थितीमध्ये नवीन नोकऱ्या येणार नाही आहेत आणि रोजगार फक्त आरक्षणातून मिळणार नाही आहे. रोजगार स्वतःचा स्वतः तयार करावा लागेल आणि त्यासाठी सरकारनं सारथी किंवा इतर योजनांच्या माध्यमातून एक मोठं आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न केला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.